आकाशात उंच भरारी घेण्यासाठी नुसते पंख असेल तर चालत नाही, त्यासाठी आपल्याला स्वतः प्रयत्न करावे लागतात. नमस्कार, मी तृप्ती. आपण गृहिणी आहोत आणि गृहिणी म्हटलं की सगळ्या गोष्टीचा आपला तालमेल जुळला पाहिजे. खूप साऱ्या जबाबदाऱ्या असतात, घर, मूल, कुटुंब, त्यात तर त्यात आपला करिअर, आपलं करिअर निवडलेलं आहे तर त्यासाठी प्रत्येक गोष्टीचा आपल्याला टाईम मॅनेजमेंट करता आलं पाहिजे. हे सगळे व्हिडिओ मी कसं टाईम मॅनेज करायचा, कसं अभ्यास करायचा, मी सगळे व्हिडिओ अपलोड केलेले आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला लिंकसुद्धा देणार आहे, तर ती जाऊन नक्की चेक करावे आणि नक्की बघावं. कसं आहे ना, सध्याच्या युगामध्ये महिला या सर्व क्षेत्राच्या आघाडीवर आहे. असं कोणतंच क्षेत्र नाही की जिथं महिला आपल्याला बघायला मिळत नाही. तुम्ही मल्टीटास्कर आहात, एकाच वेळी आपण अनेक कामं करू शकतो. नोकरी करून अभ्यास करणारी स्त्री असो किंवा गृहिणी असो, घर, मूल आणि कुटुंब याची जबाबदारी उत्तम पद्धतीने ती पार पाडते. पण कधीकधी असंही होतं की आपणही डिसअपॉइंट होतं. आपलाही कॉन्फिडन्स जेव्हा आपल्या स्वतःसाठी वेळ येतो, स्वतःला द्यायचा वेळ येतो, तेव्हा आपला कॉन्फिडन्स कुठे ना कुठे कमी पडतो. यानी सांगण्याचा अर्थ असा की जसं आपण प्रत्येकाला वेळ देतो कामं, आता आपण असं विचार करतो की आता माझे बाळ झोपलं, आता माझं छोटं बाळ आहे तर मी माझं बाळाला झोपवते. मी जर असा विचार केला की मी आता कामं करते, हा झोपला आहे, मी कामं करते, तर त्यानंतर मी माझं स्टडी करते, तर माझं ते शक्यच नाही होत. कारण मी बाळाला झोपावं लागतं आधी, त्याच्यानंतर मला अभ्यास करावं लागतं, स्टडी करावं लागतं. कारण मी जर का कामं करत बसले तर मला माहिती आहे की माझे कामं होईपर्यंत हा कधी उठेल आणि मला काही पुस्तक माझ्या हात दिवसभरात येईल की नाही याची मला काही गॅरंटी नसतं. म्हणून मी माझं जे अभ्यास आहे तर ते मी सवड म्हणून नाही, तर मी माझं आवड म्हणून मी अभ्यास करते, कारण ते करायलाच पाहिजे. आपण आवड म्हणून जर का अभ्यास केला ना तर आपले जे कामं आहे ना, 50% कामं आपले असेच होऊन जातात. आपलं 50% जे स्टडी आहे ना ती आपली अशीच होऊन जातं. म्हणजे ॲटोमॅटिक आपल्यामध्ये तो आत्मविश्वास येतो, तो सेल्फ कॉन्फिडन्स येतो आणि तो खूप या स्टडीमध्ये खूप महत्त्वाचा आहे गृहिणीमध्ये. आयुष्यामध्ये कधी कधी असे सुद्धा प्रसंग येतात की त्यातून आपल्याला असं वाटतं की बाहेर पडण्याचा काहीच मार्ग सापडत नाही. खूप सारे आपण कुठे कुठे कधी कधी प्रत्येकाच्या घरची वेगवेगळी परिस्थिती असते, तर प्रत्येकाच्या घरचे प्रॉब्लेमसुद्धा वेगवेगळे असतात. तर प्रॉब्लेमनुसार परिस्थिती जशी असेल तसं कसं कधी कधी असं होतं की आपल्याला खूप मोठ्या प्रॉब्लेममध्ये फसलेलं आहो, तर आपल्याला मार्ग सापडत नाही, आयुष्य आपलं थांबलेलं आहे किंवा असं वाटतं की आपण कोणाला तरी आपलं दुःख सांगावंसं वाटतं. पण हे सगळ्याशी सांगत बसू नका, कारण आपली परिस्थिती आहे तर आपणच त्यासाठी लढलं पाहिजे. आपण स्वतःला स्ट्रॉंग बनवलं पाहिजे. आपली जी परिस्थिती असेल त्या परिस्थितीचा आपण सामना केला पाहिजे. आणि जर का तुम्ही यामधून पळवाट काढली, तुम्हाला जे प्रॉब्लेम्स आले त्यामधून का तुम्ही पळवाट काढली तर तुम्ही स्वतः डिस्टर्ब व्हाल आणि त्याचा इफेक्ट सगळ्यात मोठा म्हणजे तुमच्या स्टडीवर होणार.
प्रॉब्लेम्स आले की मग आपण डिस्टर्ब होतो आणि डिस्टर्ब होत झाला की आपला इफेक्ट आपला स्टडीवर होतो. मग अशामध्ये आपल्याला प्रॉब्लेम्समध्ये सुद्धा आपण आपल्याला स्टडीची, अभ्यासाची सवय कशी लावायची, कसं त्यासाठी जिद्दी बनवायचं? कसं आहे ना, पर्वताच्या पायथ्याशी उभे राहून त्याची उंची रुंदीची नुकतीच चर्चा करत बसतो तो पर्वताचे शिखर कधीच गाठू शकत नाही. तसेच आपला अभ्यास, परिश्रम, करिअर याचे सुद्धा आहे. यावर नुसतीच चर्चा करत कोणतेही शिक्षण पूर्ण होत नाही, तर त्यात प्रत्यक्ष घुसून त्यावर यश मिळवावे लागतं हे विसरायचं नाही आहे. आणि हे जर आपल्याला अंतर्मनात पक्के उतरले ना, तर अभ्यास आपोआप होतो आणि अगदी खांब्याच्या खाली बसूनसुद्धा, दिव्यामध्ये सुद्धा आपण अभ्यास करू शकतो. आपल्या मनाला सांगा की मी कितीही डिस्टर्ब असली, कितीही प्रॉब्लेममध्ये असली तर मला हे कार्य करायचंच आहे. माझं ध्येय काय आहे, उद्दिष्ट काय आहे, हे मला गाठायचंच आहे. तर तुम्ही ते त्यासाठी नक्की वेळ काढाल. म्हणजे अभ्यास हे सवड म्हणून नाही, ते आवड म्हणून तुम्हाला करायचं आहे. आणि जर का तुम्ही त्यामध्ये तुम्ही रुची दाखवली, त्यामध्ये आवड निर्माण केली, तर तुम्हाला तुम्ही वेळसुद्धा ॲटोमॅटिक काढता आणि तुम्ही तुमच्यावर जी परिस्थिती असेल, तुमचे जे काही प्रॉब्लेम्स असेल त्याच्याशी तुम्ही नक्की फेस करता. कसं आहे ना, वर्क स्मार्टर not harder ही अशी एक म्हण आहे. कोण म्हणतं की यशस्वी होणं अवघड आहे? यशस्वी होणं खूप सोपं आहे. जर विचार केला तसं आपण तर खूप सोपं आहे. माणूस स्वतःशी जास्त बोलत असतो, त्याला स्वसंवाद असे म्हणतात. शब्दाची दिशा आपण बदलली की विचाराची सुद्धा आपल्या दिशा बदलते. आपल्या प्रश्नातच आपलं उत्तर दडलेलं असतं. कधी कधी आपल्यालाच असे प्रश्न पडतात, त्याच्यातच आपलं उत्तर दडलेलं असतं. नाही हा शब्द आपण खोडून टाकायचा आहे. नाही हे आपण आपल्या याच्यामध्ये आणायचंच नाही, आपल्या रुटीनमध्ये हे आणायचंच नाही आहे. म्हणजे अभ्यासाच्या बाबतीत तर बिलकुलच नाही. मला आठवत नाही, बऱ्याचशा अशा महिलांचे असे प्रश्न होतात, मी अभ्यास करतो, मला आठवतच नाही, माझं मनच अभ्यासामध्ये लागत नाही, मला वेळच मिळत नाही, घरकाम असते, बऱ्याचशा गोष्टी असतात, त्याच्यामध्ये मला वेळच मिळत नाही. हे म्हणजे स्वतःला सांगा, स्वतःला पॉझिटिव्हिटी द्या. तुम्ही स्वतःच्या मनाला सांगा की नाही, मी मन लावून अभ्यास करते, मी जे काही वाचते ते मला समजते आणि जे काही मी आठवण्याचा प्रयत्न करते ते माझ्या लक्षात राहतं. सुरुवातीला काय होतं, सुरुवातीला थोडं अवघड वाटतं, पण हळूहळू तुम्ही कराल हे माझा विश्वास आहे. माझा स्वतःचा सुद्धा विश्वास आहे. मी सुद्धा स्वतः अशीच करते. माझी स्मरणशक्ती वाढत चालली. मी स्वतःला पॉझिटिव्ह माझ्या मनाला देते, माझ्या ब्रेनला सुद्धा मी ॲक्टिव्ह करते की माझी जे स्मरणशक्ती आहे ते वाढत चाललेली आहे आणि मी त्याच पद्धतीनं करते. आपल्या मनाला का सांगितलं ना की मी हे करू शकते, तर आपलं मन नक्कीच करू शकते. का जर आपण आपल्या मनाला पॉझिटिव्हिटी विचार दिले, पॉझिटिव्हिटी एनर्जी दिली, तर ती आपल्या मनापर्यंत पोहोचतं आणि ती ॲटोमॅटिक आपली आवड निर्माण होतो.
अभ्यासाची ही कला आहे. अभ्यास ही कला म्हणजे म्हणजे तुमच्यामध्ये ती कला असायला पाहिजे, स्मार्ट वर्क करायला पाहिजे. जसं तुमच्या घरचे तुम्ही असं म्हणता की नाही, मला एवढ्या वेळेत हे काम झालंच पाहिजे, तर मग तुम्हीसुद्धा अभ्यासाच्या बाबतीतसुद्धा तसंच करा की मला नाही, माझ्या एवढ्या वेळामध्ये हा टॉपिक झालाच पाहिजे, एवढ्या वेळामध्ये मला हे करायचंच आहे. म्हणजे हे जिद्द ठेवा, ही चिकाटी ठेवा, कारण जोपर्यंत तुम्ही ही जिद्द चिकाटी ठेवणार नाही तोपर्यंत तुम्ही ती यशाची तुमची साखळी आहे ते तुम्ही तिथपर्यंत पोहोचू शकणार नाही. ते साखळी जर आपल्याला पूर्ण करायची असेल, पूर्ण गाठायची असेल, तर काही गोष्टी आपल्याला सोडावं लागेल आणि काही गोष्टी आपल्याला पकडावं लागेल. हे महत्त्वाचं आहे. कोणी आपल्या इच्छा पूर्ण करेल या भ्रमात आपण राहायचं नाही आहे, कारण आपली इच्छा आहे, आपले स्वप्न आहे, तर आपल्यालाच पूर्ण करावं लागेल. त्यासाठी दुसऱ्याकडून अपेक्षा का करायची? आपणच करिअरचा प्रश्न निवडलेला आहे, तर मग आपल्यालाच आपलं स्वप्न पूर्ण करावं लागेल. म्हणजे आपली स्वप्न पूर्ण करेल याच्या भ्रमामध्ये आपण का राहायचं? आपले स्वप्न आहे ते आपलं स्वतः साकार करण्याचा प्रयत्न राहायला पाहिजे, कारण हा जन्म पुन्हा मिळणार नाही आहे आणि ही वेळ गेलेलीसुद्धा वेळ पुन्हा मिळणार नाही आहे. कारण खूप महत्त्वाचं आहे, आपण गृहिणी आहो आणि गृहिणी असल्यानंतर आपण 35+ आहो आणि ह्या सगळ्या याच्या खूप महत्त्वाच्या आहे. तर हे करणं आपल्याला जे आपण करतो कशासाठी, आपलं ध्येय काय, उद्दिष्ट काय, आपण कशासाठी हा प्रयत्न करतो आहे, आपली ताळमेळ कशासाठी चाललेली आहे, आपल्या मुलाबाळांसाठी, आपल्या फॅमिलीसाठी, आपलं एक फॅमिलीला चांगलं जीवन द्यावं, थोडा ना थोडा हातभार आपल्या कुटुंबाला लावावं. प्रत्येक स्त्रीचं असं म्हणणं असतं, प्रत्येक गृहिणीला असं वाटतं की आपण काही ना काही थोडं ना थोडं कुटुंबाला सपोर्ट करावं. तर आता एक येत्या आगामी काळामध्ये आता खूप सारे एक्झाम्स येणार आहे, खूप साऱ्या महिलांना खूप सारा अभ्यास करायचा आहे आणि मलासुद्धा खूप अभ्यास करायचा आहे, कारण माझं छोटं बाळ आहे, त्यामुळे माझा तेवढा पाहिजे तेवढा माझ्या मनाला समाधानी मिळण्याला इतका माझा अभ्यास होत नाही, कारण मला घरची जबाबदारी आहे, खूप सारं प्रॉब्लेम्ससुद्धा फेस करावं लागतं आपल्याला गृहिणी म्हटलं की. त्यातलं त्यात छोटं बाळ आहे, त्याच्यानुसार मला माझे जे अभ्यास आहे, स्टडीचा रुटीन मला बनवावं लागतं, कारण त्याचा रुटीन ठरलेला नसतो, तर म्हणून माझ्या स्टडीचा रुटीन ठरलेला नसतं. आपल्याला माहिती आहे की आपण आपली ऊर्जा कुठे खर्च करायला पाहिजे, कुठे द्यायला पाहिजे. कामामध्ये तर आपली ऊर्जा जातच जातं, पण ते वेस्टेज ऊर्जा असते. आपली जी आपल्याकडे जी महत्त्वाची ऊर्जा आपल्याला कुठे द्यायची आहे, आपल्या स्टडीसाठी द्यायची आहे आणि ती आपण नक्की करायला पाहिजे. तर चला तर इथे आम्ही छोटासा मी माझी स्टोरी शेअर केलेली आहे. आमचं गोलूसुद्धा छान आईस्क्रीम खातो आहे आणि छान मस्ती करतो आहे. तर चला तर आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली त्याबद्दल मला लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये.